तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय डबे पार्सल करायला आणि कृष्णभाऊ आपल्या संग आहे. त्यांना काहीतरी काम आहे बँकेत. बँकेचं काम असलं तरच आपल्या संग माणूस राहतो एक नाही, खरं की नाही? तर वाटाणा सुंदर असं चिखल आहे इथं, नाही समोर इथं पाणी जे दिसतं तर चिखल दाखवतो तुम्हाला. आणि आपल्याला समृद्धीवरती बी जाणं आहे. समृद्धीवरती एक डबा द्यायचा आहे आणि बाकी डबे तिकडे देऊन आणि फोनचा लॉक काढून आणतोय. आपल्या एका फोनला लॉक पडेल आहे. तर चला पाहूया समोर. तर आता आम्ही आलोय डबा घेऊन. हे बघा, इथं वायरच वायर आहे. डबा ठेवला इथं आणि चला डायरेक्ट घरी बसू द्या. चला, अं, इथं आपण आपलं शेवटच्या ठिकाणी आपले डबे दिलेले आणि आता चाललोय कृष्णा भाऊच्या कामाला. त्याचं काहीतरी काम आहे. तिथे काम पाऊस बी चालू झालाय. तो कॅमेरा काढ, पाऊस चालू झाला बंद वगैरे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय ऑरिक समोर आणि इथंच कुठंतरी काम आहे. इथं तिथे आहे काय काम? कुठं आहे काम? समोर. तर तुम्ही बघू शकता ऑरिक सिटी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे अर्धेतले जास्त मुलं इथं येऊन जायला असं. आणि तुम्ही येईल इथं? नाही येईल, पहा मग तुम्ही <laughs> गेले. आणि थोड्याच वेळात आम्ही जाणार आहे जिथं की कृष्णा भाऊचं काम आहे तिथे. आता बँकेतलं काम झालंय. कृष्णा भाऊ गाडी आणून राहिली बा कृष्णा भाऊ. तर ऑरिक सिटी पाशी आपलं बँक आहे. इथं काय काम होतं भाऊ?
पैसे भरायचे आहेत आपल्याला.
पैसे काढायचे ते काढे एक दीड कोटी. आणि आता चाललोय आम्ही घरी. घरी नाही, करमाडला. कुठं जायचं नाही तर लाडगावहून जायचं आहे आपल्याला शेंद्राई फाट्यावरती. तर चला, आता डायरेक्ट आम्ही समुद्रात गेलतो. पुरा बुटान ते आपले सगळे वल्ले झाले आणि गाडी बी अर्धी पाण्यात गेली. तुम्ही बी वल्ले झाले काय भाऊ?
उपसून काढ आपण गाडमट गाडमट उपसून काढ.
गाडमट उपसून काढलंय. हो. तर मित्रांनो, आपण आलोय आता लाडगावच्या नाक्यावरती. अय गाडमट आलं ओढून द्यायला. तर चला, तेव्हा नाका.
बाबू अरे बाप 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 बाप. तर चला आता जाऊ फाट्यावरती, आपल्या फोनला सॉफ्टवेअर मारायचं आहे, सॉफ्टवेअर. तर आता आलोय मोबाईल सुधारवण्यासाठी. कृष्ण भाऊ मोबाईल नवीन भारी का?
चव चव घातली पण
तर मित्रांनो आता आपण मोबाईल शॉपवर गेलतो, तिथं काही आपलं काम झालेलं नाही. तर आपल्याला जाणं आहे आता सर्व्हिस सेंटरवरती. तर आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगरला सर्व्हिस सेंटरवरती. तर चला बघूया काय होतं तिथे गेल्यावरती. चला आता आम्ही गाडी चेंज केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि डायरेक्ट चाललोय आम्ही आता सर्व्हिस सेंटरवरती. चला तर मित्रांनो आम्ही आलोय एम आयच्या शोरूममध्ये आणि जाणार आहे आपल्याला लवकर. दोन नंबर हेच येणार आहे. तर गाडी चेंज केली आपण, आपल्या गाडी चार्जिंग संपलेली आहे. तर चला जाऊया, बघू काय होतं ते. तर मित्रांनो आता आपलं काम तर काही झालं नाही, पाऊस चालू आहे इथे. आणि दुसरं सर्व्हिस सेंटर शोधू राहिलो आम्ही. कृष्णा भाऊ फोनवर बोल राहिले. तर आकाशवाणी समोर आता आम्ही आणि सर्व्हिस सेंटर शोधू राहिलो आम्ही दुसरं. मारण्यात पाऊस चालू आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या चेतकची चार्जिंग बी संपलेली आहे. आम्ही ही गाडी घेऊन आलोय बघा. तर जाऊया आता, पाहू नाश्ता गिश्ता करून जाऊ घरी. काय आम्ही धकलो आता, गाडी आता पुशिली. आणि चला काहीतरी खायला चला आता. लय मोठं काही खायचंय म्हणे, काही नाही खायचंय. तर चला भाऊ, थांबा एक मिनिट, चलो भाई. तर मित्रांनो आता आलोय आपण कॅनोटमध्ये आणि केस बघू शकता तुम्ही केस झाले आपले. आणि कृष्णा भाऊ जायले आणि आपल्याला आता नाश्ता करायचा आहे. गाडी चार्जिंग आपण गाडी बदलून घेतलेली आहे. आपल्या भाऊजीचे दुकान आहे इथे, तिथं गाडी बदलून घेतली आहे आणि आता चार्जिंग बी भरपूर झाली याच्यात. तर जाऊ नाश्ता करून जाऊ घरी आता.
तर मित्रांनो, आपण आलतो नाश्ता करून कृष्णा भाऊचं काम करण्यासाठी आणि ते काम फायनल झालं आहे आता बिल बुकचं. तर प्रिंट येते आणि आपल्याला दाखायचं आहे घर.
तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी वरुड मार्गाने. आणि कृष्णा भाऊचं काम होतं ते केलं, माझं काम होतं ते काही झालं नाही. चार्जिंगला लावा लागली गाडी, मोठा राडा झाला चार्जिंग.
तर आता आपण चाललोय घरी. आता वरुडच्या वर लागून आलोय. मोठा प्रॉब्लेम ह्यो बी होईल, चार्जिंग बी कमी आहे आणि पप्पाला कंपनीत बी जायचं आहे तिथून येऊन उजूक पंधरा वीस किलोमीटर. आता पस्तीस टक्के चार्जिंग आहे, गाडी काही पळाना नाही आता, म्हणजे पळीली चार्जिंग संपणार आहे. त्याच्यामुळं आता दमान जाणं आहे. साडेसहा वाजायला ये येऊ राहिली, साडेसहा वाजता निघायला लागतं, त्याच्यामुळं पुरा घोळच घोळ होईल. चला जाऊ घरी. आणि इथं आलता मारायला आम्हाला उतर आलता आम्हाला मारायला, पण आता जमलंय. तर चला घरी डायरेक्ट. तर मित्रांनो आपण आलोय आता घरी आणि गाडी वगैरे दिले पप्पाला. आता वाजता आहे पावणे सात आणि आपण आता घरी आलोय, चहा घ्या पिली आणि आजच्या दिवसासाठी इथं थांबू, कारण की ब्लॉग खूप मोठा झाला आहे आणि आपलं जे फोन आहे तो सपोर्ट करीत नाही, त्याच्यामुळं आजच्या दिवसासाठी इथेच थांबू. Thank you so much for watching.